चौथीच्या पुढे कुणीच गेलेलं नाही, सातवी जास्तीत जास्त धाकटे भाऊ गेले. त्यांना एवढी जिद्द होती की मी जर शिकलो तर माझं घर बदलेल, माझा समाज बदलेल, मी जर शिकलो तर मी समाजासाठी काहीतरी करू शकेल. अशाच अत्यंत आंतरिक अशा भावनेने त्या काळातल्या लोकांनी अत्यंत संघर्षाने, व्यवस्था नसताना, कुठल्याही प्रकारचा सहाय्यकार नसताना लोक आपल्या पायावर उभे राहिलेले. प्रमोद महाजनांची पण आज आठवण काढली पाहिजे. आता त्यांनी माझ्या कानात सांगितलं, प्रमोदजींच्या नावाने पुरस्कार देतात. मला आठवण झाली, माझे मामा आहेत, काका आहेत, हे महत्वाचं नाही, कारण आपले गुरु आहेत हे महत्वाचं आहे. आपले आई वडील यांच्याही पेक्षा श्रेष्ठ स्थान आपल्या संस्कारात, संस्कृतीमध्ये गुरुला दिलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडनं मी खूप शिकले. प्रमोदजींच्या पण वयाच्या 17 वर्षी वडील गेले, अत्यंत हुशार होते. आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींनी जेलमध्ये घातलं, तर जेलमध्ये बसल्यावर वेळ वाया चाललाय म्हणून 3 वर्षामध्ये MA पण करून टाकलं. जे BA करता येत नाही त्यांनी BA MA करून टाकलं. इंजिनिअरिंगचा विद्यार्थी होते पण जर्नालिझम करायचंय, लेखणीमध्ये सुंदर लिहायचंय आणि हा राज्याला देशाला एक पर्याय न्यायचा म्हणून इंजिनियर सोडून जर्नलिझमकडे वळले. वडिलांच्या मृत्यूनंतर कोलेश्वरमध्ये शिक्षकाची नोकरी पत्करून कुटुंबाला सांभाळलं. शून्यातून देशाचा प्रधानमंत्री सुद्धा झाले असते जर जीवित राहिले असते तर ही वाटचाल केली. मुंडे साहेबांनी एका सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घेतला. मला वाटतं आमचं भाग्य आहे की आम्हाला असे आई वडील मिळाले. तुमचं भाग्य आहे असे आई वडील मिळाले जे भेलमध्ये तरी घालू शकतात. असे आई वडील या देशात कमी नाही ज्यांना जिल्हा परिषदच्या शाळेत सुद्धा मुलांना घालायची परिस्थिती नाही, त्यांना मजुरीला पाठवावं लागतं, कष्ट करायला पाठवावं लागतं, म्हणजे घरामध्ये 2 वेळेची भाकरी येते. अशा आई वडिलांनी जेव्हा पोटाला चिमटा घेऊन आपल्या मुलांना शिकवतात तर त्यांचं करावं तेवढं कौतुक किती मोठं. म्हणून मी आज या निमित्ताने सांगते की आपण सर्व विद्यार्थी कष्ट करा, मोठे व्हा, आम्हाला हे नाही आम्हाला ते नाही असं म्हणताना बघा या देशातले 80-90% IAS officer हे अत्यंत गरिबीच्या आणि हालाकीच्या परिस्थितीतून जिल्हा परिषदेच्या शाळेतून शिकून मोठे झाले. मी पण जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकले, मी एवढी मोठी नाही, लहानच आहे, पण जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकले, कन्या शाळेमध्ये शिकले. मग माझ्या चौथीपर्यंत मी पहिलीच आले वर्गामध्ये. माझ्या वडिलांना वाटलं इथं गडबड आहे, कारण मावशी आणि काका दोघेही शिक्षक आहेत, ती पहिलीच येते, म्हणून मला सरस्वती विद्यालयात टाकलं, कारण तिथे काँग्रेसची बॉडी होती. त्यांना वाटलं काँग्रेसच्या शाळेत जर मुलगी हुशार निघाली तर मग हुशार. तर बऱ्यापैकी हुशार होते मी, काही वर्गात पहिली वगैरे यायचे कधी कधी, रोज रोज नाही पण कधी कधी. पण अभ्यास करायच्या वयात अभ्यास केला पाहिजे, त्याचबरोबर खूप खेळलं पाहिजे, मजा केली पाहिजे आणि जबाबदारीचं भान ठेवून आपलं करिअर घडवलं पाहिजे. पहिल्या काळामध्ये राम कृष्ण ते गुरुकुलमध्ये जायचे, गुरुचा आदर्श ठेवून काम करायचे. म्हणजे बघा तुम्ही विचार करा, जे राजाच्या घरी जन्म जायचे त्यांना सुद्धा आश्रमात जाऊन राहावं लागायचं. तिथे काही भेदभाव नव्हता. सुदामा पण तेच वस्त्र घालायचं जे श्रीकृष्ण घालायचा. हे संस्कार आहेत आपले. त्यामुळे आपल्याकडे आता झाले, तो गाडीत येतो शाळेत, मी रिक्षात येतो, त्याच्याकडे तो मोबाईल आहे, त्याच्याकडे तसा कंपास बॉक्स आहे, त्याच्याकडे या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नका.
हे बघा, जे माझ्याकडे नाही ते माझ्याकडेच कसं येईल, जे माझ्या कुटुंबाकडे नाही ते त्या कुटुंबाकडे कसं येईल, ज्या समाजाकडे नाही त्या समाजाकडे कसं येईल. अशाच प्रेरणेने तुम्ही सगळे काम करा. मी तुम्हाला खूप खूप आशीर्वाद देते. शिक्षकांनी सुद्धा स्वतःची प्रतिष्ठा, कारण शिक्षक, मी जिल्हा परिषद मध्ये शिकले आणि ग्रामविकास मंत्री झाले, तर मी जेव्हा कधी शाळेत जायचे मी शिक्षकांनाही म्हणायचे की तुमच्याकडे बघून मुलं शिकणार आहे, तुमच्या तोंडात कोडी असेल तर मुलं काय करणार, त्याच्या पुढेच जातील ना. तेव्हा आमचे शिक्षक धोतर घालायचे, पण त्यांनी आम्हाला संस्कार दिले. तर शिक्षक सुद्धा संस्कार देत असतो, त्यामुळे शिक्षकांनी सुद्धा त्यांची तर डबल जबाबदारी आहे, त्यांना माता पिता म्हणून घरातही काम करायचं आहे आणि गुरु म्हणून बाहेरही काम करायचं आहे, त्यांना सुद्धा शुभेच्छा देते. वास्तू कमीच पडणार आहे, विद्यार्थी शाळेत येत आहेत, मुलींना मोफत शिक्षणाची सोय आहे, ती काही प्रायव्हेटमध्ये नसली तरी पण त्यांना कुठे ना कुठे स्कॉलरशिप मिळायला लागल्या आहेत. रोज भांडणं आहे स्कॉलरशिप मिळवण्यासाठी, रोज आरक्षणासाठी, रोज संघर्ष समाजात चालू आहे. हे सगळं करत असताना एखादी शैक्षणिक संस्था चांगली चालवायची ती काही सोपी गोष्ट नाही. मी म्हटलं की या हॉलमध्ये मी अनेक वेळा आलेली आहे, कारण यशस्वी माझी धाकटी बहीण तिथे शिकायची तेव्हा. त्याच्यानंतर मुंडे साहेब मंत्री झाले, आम्ही शिफ्ट झालो, ती फक्त लोअर केजी अप्पर केजी साठी इथे असावी, अप्पर केजी मध्येच आपण मुंबईला शिफ्ट झालो होतो. पण तरी ती जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी म्हणून या बांधकामामध्ये पहिले तर तुम्ही या रोज आम्ही बघा, आम्ही पालक आहोत, मी जवाहर एज्युकेशन ट्रस्टची पालक आहे, मी वैद्यनाथ बँकेची पालक आहे, दीनदयाळ उपाध्याय बँकेची पालक आहे. पालक म्हणजे काय असतं, एक सावली असते, कारण त्या उन्हामध्ये लागणारी सावली, विद्यार्थ्यांना जी सावली लागते तशी पालकांची सावली असते. या संस्थेमध्ये माझा काही हस्तक्षेप नसतो, ह्याला घ्या त्याला घ्या, कशात आर्थिक व्यवहारात मी शून्य सहभागी असते, फक्त अडचण आली तर मी धावून जाते. तुम्ही पहिले स्वतःच्या जीवावर जुन्या विद्यार्थ्यांकडनं, माजी विद्यार्थ्यांकडनं, सगळ्या त्यांना म्हणजे कडनं म्हणजे लगेच त्यांना जाऊन लुटायचं कारण नाही, ते 2 वर्ष इथे शिकले म्हणजे आता त्यांचं देणं लागतं असंही नाही, पण एक चांगलं आव्हान करून की बाबा तुम्ही एक जबाबदारी घ्या, असं करून एक छान संकलित करा. प्रीतमताई खासदार आहेत, आता शेवटचंच वर्ष आमचं आचारसंहिता सुरू होईल, त्या पण त्याच्यामध्ये मदत करतील. स्मृती इराणींना मग बोलले होते, रामभाऊनी पुढाकार घेतला आणि त्यांनी सांगितली सगळी कहाणी ती. या सगळ्या गोष्टी केवळ याच्यामुळे झाल्या आहेत की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ एक विश्वास आहे आणि या विश्वासाने ही संस्था चालतीये, माझ्यामुळे झाल्या तसं मी म्हणणार, पण पंकजाताई पालक आहेत, त्यामुळे काही करून संस्थेच्या बद्दल एक चांगली भावना समाजात आहे. इतकं इज्जत समाजात आपण कमवली की मुली चांगल्या शिकतील, इथं चांगल्या घटना घडतील, कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या गोष्टीला पाठीशी घातलं जाणार नाही, हा विश्वास त्यांच्या मनामध्ये आहे. तर इथे सर्वांनी मिळून ती निधी संकलित करा. मी स्वतः मी तुम्हाला राज्यसभेचे कोणी खासदार, विधान परिषदेचे आमदार यांच्याकडनं निधी मिळवून देण्यासाठी मदत करेन आणि यशस्वीकडनं सुद्धा 1,51,000 रुपये विद्यार्थी म्हणून मी ते जाहीर करेन. आणि प्रीतमताईंचा फंड शिल्लक राहिला का नाही मला माहित नाही, पण तरी काही जुगाड करून प्रीतमताई सुद्धा यासाठी त्यांचं योगदान चांगलं 2 अंकी याच्यामध्ये देतील, म्हणजे तुम्ही शाळा बांधू शकाल. गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानतर्फे सुद्धा मी 1,51,000 रुपये जाहीर करते. म्हणजे आमच्या घरातनं 2 मदत तुम्हाला आताच इथे झालेली आहे. मी काही तिकडे तुलना करत नाही, कारण माझ्यापेक्षा जास्त त्यांनी द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. माझं एका ठिकाणी जात नाही, माझं 100 ठिकाणी जात असतं. मला 100 ठिकाणी काम करायचं असतं. रोज माझ्याकडे एखादा ऊसतोड कामगार विद्यार्थी येतो, त्याची फीस भरायची असते, कोणी आजारी पेशंट येतो त्याला आर्थिक मदत करायची असते. मी हे जे करते त्याची तुम्हाला गरज नाहीये, पण मी जर केलं तर बाकीचे करतील म्हणून मी करते. तुम्हाला या 1-2 लाखाची गरज नाही. पण हे कसं असतं, आपण जेव्हा ती गोष्ट होती ना श्रीकृष्णाचं वजन करत, 100 ठिकाणी काम करायचं असतं. रोज माझ्याकडे एखादा ऊसतोड कामगार विद्यार्थी येतो, त्याची फीस भरायची असते, कोणी आजारी पेशंट येतो त्याला आर्थिक मदत करायची असते. मी हे जे करते त्याची तुम्हाला गरज नाहीये, पण मी जर केलं तर बाकीचे करतील म्हणून मी करते. तुम्हाला या 1-2 लाखाची गरज नाही. पण हे कसं असतं, आपण जेव्हा ती गोष्ट होती ना श्रीकृष्णाचं वजन करत होते आणि सत्यभामा आणि रुक्मिणी सगळं सोनं टाकलं त्या तराजूमध्ये, पण श्रीकृष्णाचंच पारडं जड आहे. एक तुळशीचं पत्र त्याच्यामध्ये जर टाकलं तर ते पारडं वर उचललं गेलं. भावना महत्वाची आहे. माझे तुळशीपत्र म्हणून स्वीकार केला तर ही जी लोकांमधली भावना आहे ती जागृत होईल. तुम्ही सर्वांनी पण विविध माध्यमातून विविध ह्याच्यातून लक्ष्मी अर्जन करता, त्याचाच आव्हान ठेवा. मी सार्वजनिक जीवनात आहे, राजकीय जीवनात आहे, मी नेहमी विचार करते. मला एक अधिकारी भेटायला आला, अपंग होता, अनेक वर्ष त्याची बदली होत होती, पैसे अभावी, पैसे अभावी, पैसे दिल्याशिवाय बदली होत नाही. त्याच्याकडे बदली करायला द्यायला पैसे नव्हते. मी मंत्री असताना तो माझ्याकडे आला, तो म्हणला ताई तुम्ही माझी बदली करून दिली, माझ्याकडनं काहीच घेतलं नाही, मी काय देऊ? म्हटलं तू मला द्यायचं काही कारण नाही बेटा, हे तुझं कर्तव्य आहे. तो मी नाही नाही मला खूप काही करायची इच्छा. तेवढ्यात मागून एक वाटका माणूस आला, किडनी फेल झाली होती. मला काही नको, ह्याच्या किडनीला काही मदत करता आली करते. तर तुम्ही सर्वजण या डायरेक्टर बोर्डावरचे राम कुलकर्णी, जुगल किशोर लोहिया, शांतीलाल जैन, देशमुख रायते यांचा कमी सहभाग असेल, रुपये काका, तुम्ही सगळे फार लक्ष्मीचा आशीर्वाद आहे तुम्हाला. या संस्थेने तुम्हाला ओळख दिली आहे, कुठेतरी योगदान दिलंय. शांतीलाल जैननी प्रियाच्या नावाने जाहीर केलं, तुम्ही सर्वांनी सुद्धा याच्यामध्ये योगदान द्या. कारण शेवटी राजकीय जीवनात तुम्ही काम करत असताना इकडून नाही तर तिकडून कुठेतरी आशीर्वाद मिळत असतो आणि तो आशीर्वाद समाजाला वापस करायची ही संधी आहे. मी पण योगदान देईन, नुसतं हे नाही तर अधिक अधिक पद्धतीने देईन. या विद्यार्थ्यांच्या पुढची पिढी त्या शाळेत शिकेल, म्हणजे पुढची पिढी तर पुढची बॅच 1 2 3 4 वर्ष लागतील ते बांधायला, 2 वर्ष तरी किमान, तर ती शिकेल अशी मी शुभेच्छा देते.
आणि इथे नमो चषकमध्ये सगळे जे लोक आले त्यांनी खूप चांगलं खेळले. मी बघितले व्हिडिओ ते, बाप लेकाची जोडी वगैरे सगळं बघितलंय. व्हॉलीबॉलची स्पर्धा खूप छान खेळले. माझ्या ग्रामीण युवकांमध्ये खूप टॅलेंट आहे, त्यांना संधी मिळत नाही. आम्ही आमदार असताना, खासदार असताना आम्ही कार्यक्रम घेत असतो. आता पक्षही कार्यक्रम घेतो, जोडून तेही घेत असतो, पण ते काही तुमचं साध्य करणार नाही. प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये अकॅडमी झाली तर या तरुणांना वरती संधी मिळेल. आणि हे कधी शक्य होईल मला माहित नाही. काल रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली, आता रामराज्य येईल अशी एक मनामध्ये इच्छा आणि आकांक्षा त्याच्यामुळे झाली आहे. तर ह्याच्यामध्ये या तरुणांचं चांगलं हवं, कारण तरुणाई जिथे चांगली असते तो देश चांगला असतो. आज आपल्या देशात सगळ्यात जास्त तरुण आहेत जगात, म्हणून आपल्या देशाची वाटचाल खूप सुवर्ण काळाकडे होणार आहे. सगळ्यांनी आपापल्या परीने त्याच्यामध्ये योगदान व्हावं. निर्व्यसनी आणि अत्यंत चांगल्या स्वभावाची, चांगल्या चरित्र्याची पिढी घडवण्याचं काम इथल्या गुरूंकडे आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, आपण अशी प्रार्थना रोज करतो. तुम्हाला एवढं मोठं रूप दिलेलं आहे, तुम्ही सर्व गुरु मिळून या विद्यार्थ्यांना घडवा. अशा अनेक शाळा बांधा, अशा अनेक वास्तू बांधा, त्याच्यासाठी आमचं योगदान नेहमी राहील असा शब्द या निमित्ताने देते. आपण नमो चषकचं पारितोषिक वितरण करणार आहोत. त्यांनीच फक्त इथे स्टेजवर यायचंय, पारितोषिक घेऊन या दरवाजाने बाहेर जायचंय, म्हणजे आम्हालाही बाहेर जाता येईल. कारण माझ्या सार्वजनिक कार्यक्रमात लोकांनी तुटून पडून माझा काल खांदा मला वाटतं डिस्लोकेटच झाला, कारण चांगल्या मजबूत 4-5 महिला माझ्या हातावर लटकल्या होत्या काल, <laughs> त्यामुळे माझा हात गेला या. त्यामुळे थोडं धक्काबुक्की, माझी ताकद आहे, 5-6 लोक ढकलून वगैरे मी आहेच तशी, मी काही कुठे गर्दीत लपत नाही, मी एवढी उंच आहे, धडधाकट आहे, जरा 10-12 लोक तर मीच बाजूला करत असते. पण आता ते करता करताच मोडला माझा हात वाटतं काल, तर डॉक्टरांना बोलवलं मी आज फिजिओथेरपिस्टला घेऊन. तर थोडं शांतपणे हा कार्यक्रम होऊ द्या, शाळेच्या विद्यालयाच्या वास्तूत आहे, एवढीच आपल्याला विनंती करते. सगळ्या मुलांना खूप ऑल the best. तुमच्यामध्ये.